का आजची ही बैठक येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये होती आणि आम्ही आमचे सर्व प्रमुख संभाजीराव पाटील साहेब, अभिमन्यू पवारजी, रमेश अप्पा कराड साहेब हे सगळे मिळून त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज उपस्थित राहून आपल्या सर्वांना विनंती करावं, इथल्या जनतेला विनंती करावं, इथल्या मतदार बंधू भगिनींना विनंती करावं, त्या उद्देशानं आम्ही या ठिकाणी आज उपस्थित झालेले होतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आम्हाला यायला थोडंसं उशीर झाला, त्याचे कारणही आमच्या सगळ्या मित्रांनी सांगितलं. एक दुःखद घटना घडली होती, त्याच्यामुळे आम्हाला येण्यासाठी उशीर झाला, परंतु एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल त्यांना धन्यवाद दिलं आणि या निवडणुकीमध्ये सर्वांचं सहकार्य असावं अशी विनंती या ठिकाणी केलेली आहे.
उदगीर वगळता कुठेही महायुती झालेली नाही, एकंदरीत पक्षामुळे झालेली नाही.
ज्या त्या ठिकाणी लोकलच्या लोकांचा विचार करून युती करण्याचा प्रयत्न केलाय आणि सगळीकडे आम्ही मित्रपक्ष म्हणून ज्या ज्या ठिकाणी जे निवडणुका आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही खेळीमेळीने निवडणुका या ठिकाणी करणार आहोत. आणि ही निवडणुका एका तालुक्यामध्ये, दुसऱ्या जिल्ह्यात अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने असलं तरी अखेर आम्ही सगळे मित्रपक्ष एकत्र आहोत.
ऐन वेळेला महायुती तुटल्यामुळे आपल्याला अहमदपूरमध्ये 6 जागावर उमेदवार मिळाले नाहीत अशी चर्चा या ठिकाणी.
सगळीकडे उमेदवार आहेत आपले.